कसली वाटते मूर्ती! या ठिकाणी आपण बघू शकतो तुलादान आहे. बापरे, खूप उंच.
एक नंबर वाटते.
अनलिमिटेड नाश्ता आमच्या इथे फ्री असतो.
मोरया. सगळे काही नाही काही अवॉर्ड्स भेटलेले आहेत.
गणपती बाप्पा येताना एकटेच का येतात?
तो हाफ पॅन्ट आणि शॉर्ट घालून आणि जबरदस्त असा हा या ठिकाणी प्रवेशद्वार वाटतोय. हा अनंत चतुर्दशीला विसर्जन होत नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता गणेशोत्सव सुरू आहे. गणेशोत्सवच्या व्हिडिओ तुम्हाला दररोज टप्प्याटप्प्याने तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. तुम्ही जर त्या पाहिल्या नसेल तर त्या नक्की बघा. दर्शनासोबत सर्व माहिती देण्याचा माझ्या त्याच्यामध्ये नक्कीच प्रयत्न असतो. आता आपण मुंबईमधले पण भरपूर सारे बघितले, त्याच्यानंतर आपण पुण्यामध्ये पण गेलो होतो, तुम्ही त्या व्हिडिओ नक्कीच पाहिले असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाललो आहोत मुंबई उपनगरातले सर्वात उंच, भव्य, दिव्य आणि प्रसिद्ध असे गणेश मूर्ती बघण्यासाठी. सगळ्यात पहिला माझा स्पॉट आहे प्रभादेवी ते साकीनाका. म्हणजे पहिलाच गणपती बघणार आहे मी साकीनाक्याचा महाराजा. मूर्तिकार कृणाल पाटील यांनी बनवलेली भव्य दिव्य यावर्षी 2025ची मूर्ती आणि ती बघण्यासाठी मला नक्कीच उत्सुकता आहे, म्हणून मी पहिला गणपती तो कव्हर करणार. त्याच्यानंतर कुठले कुठले गणपती ते तुम्हाला दर दिसतीलच. दर्शनासोबत जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नेहमीप्रमाणे प्रयत्न असेल. माझ्यासोबत आज निलेश आहे आणि आता आम्ही प्रभादेवीवरून निघतो. चला गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, इथून आता आपण आतमध्ये चाललो आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो परंपरा उत्सवाची आणि शान हिंदुत्वाची. या साईडने आत जायचं आहे, दुसऱ्या साईडने बाहेर यायचं आहे. साकीनाक्याचा महाराजा, मुंबई उपनगरातली सर्वात उंच मूर्ती. बघूया कशा प्रकारे आहे ती. हो भाई, कसली वाटते मूर्ती. आणि गणपतीचा आपण बघू शकतो इथे चेहरा खूप मस्त वाटतोय, शंकराच्या रूपामध्ये आहे गणपती. या ठिकाणी एका पायावरती आहे, इथे नंदीवरती आहे आणि भारी वाटतोय. साकीनाक्याचा महाराजा, मुंबई उपनगरातली सर्वात उंच मूर्ती. हे कशी वाटली?
एक नंबर वाटते.
हां, म्हणजे आतापर्यंत ती सगळ्यात बेस्ट.
बेस्ट.
काय आवडलं तुला या मूर्तीमध्ये?
सगळाच आवडला.
हां, आणि त्याची पोज बघ कसली वाटते ती ना.
एक नंबर वाटतंय.
या गणपतीसाठी आपण किती फिरत आलो, गुगल मॅप बिप सगळी <laughs> दुनिया फिरत या ठिकाणी आलो, पण ॲक्च्युली आलेलं चाप चीज झालं.
लय फिरलो आहे.
मस्त मूर्ती वाटते आणि खूप गर्दी पण आहे. गणपती बाप्पा मोरया. पण साकीनाक्याच्या महाराजाच्या एकदम जवळ आलेलो आहे आणि इथून मी तुम्हाला आता ही मूर्ती दाखवतो कसली वाटते ती. भारी. हीच मूर्ती होती ज्याच्यामुळे मी प्रभादेवी ते इथपर्यंत प्रवास केला. मस्त मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. मूर्तिकार कृणाल पाटील यांनी बनवलेली सर्वात भव्य आणि दिव्य यावर्षीची मूर्ती. तर इथे आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले आहेत. नमस्कार मित्रा.
हां, नमस्कार.
हा, नाव का तुझं?
अभय यादव.
अच्छा, अभय इकडे भेटलेला आहे. मला सांग, तू राहायला कुठे आहेस?
मी आहे 90 फीट रोडला. 90 फीट रोड.
अच्छा, 90 फीट रोडला. आणि साकीनाक्याचा महाराजा तुम्ही आता बघण्यासाठी आलेले, ते कशी वाटली मूर्ती?
एकदम भारी.
लय छान वाटली आम्हाला.
खूप आवडली.
हा, म्हणजे आतापर्यंतचा आवडलेला गणपती होता का?
हो, एक नंबर.
हा, हाच आहे.
हा, आम्ही पण ॲक्च्युली खूप लांबून आलो आणि मस्त वाटली मूर्ती. मग आता तुम्ही हाच एक गणपती बघायला आले की बाकीचे पण बघणार आहे?
बाकीचे पण बघायला आलो.
बाकीचे पण बघायला आलोय.
अच्छा, मग ही सुरुवात आहे की शेवट आहे तुमची?
नाही, सुरुवातच आहे.
सुरुवात आहे, सुरुवात आहे, आता सुरुवात केली.
अच्छा, मग आता पुढचा दौरा कुठे आहे? विघ्नहर्ता.
विघ्नहर्ता.
ओके, ठीक आहे, चालेल चालेल, चालू दे. गणपती बाप्पा तर हे बघा, इथे अजून आपल्याला अजूनही सबस्क्रायबर मित्र भेटलेले या साकीनाक्याच्या महाराजाचे.
मोरया.
बाबू, नाव का तुझं?
माझं नाव दर्शन सोनवणे.
अच्छा, आणि तू राहायला कुठे?
बोरिवली नॅशनल पार्कमध्ये.
मग तू इथे ते गणपती बघायला आलास की?
रिलेटिव्सकडे आलेलो तर गणपतीच्या पाया पडायला आलो.
अच्छा, कसा वाटला गणपती?
मस्त ना एकदम.
हां, मी पण ॲक्च्युली याच्यासाठी खूप फिरत फिरत चुकत चुकत इथपर्यंत आलो, पण मस्त वाटला. ठीक आहे, thank you. किती वेळा तू?
आता 11thला आहे, 10th complete झालं.
okay, 11ला. ठीक आहे, चल गणपती बाप्पा.
मोरया.
ठीक आहे, चल बाय.
Bye bye.
तरी बघा, उंच गणपती असल्यामुळे इथे अशी बाल्कनी केली आहे जिथून आपण हा गणपतीचं चांगलं दर्शन घेऊ शकतो. आणि इथून मी तुम्हाला दाखवतो तर साकीनाक्याचा महाराजा. खूप डिटेल वर्क केलेलं आहे. पहिला इथे खाली असा बैल दाखवलेला जो जम्प घेताना आहे आणि त्या बैलाच्या पण अगदी गळ्यापासून ते सगळ्या अंगावरचं वगैरे सगळं एकदम मस्त दाखवलेलं आहे. या ठिकाणी इथे एका पायावरती गणपती आहे आणि दुसरा गणपतीचा पाय तो ढोपरावरती तिकडे ठेवलेला आहे. आणि गणपती बघू शकतो खूप मस्त, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा आहेत आणि सोंडेवरचं आणि मुकुटावरचं डायमंड वर्क पण मस्त वाटतं. आणि हा हातातला मोठा असा त्रिशूळ. साकीनाक्याचा महाराजा, मुंबई उपनगरातली सर्वात उंच मूर्ती, खूप मस्त. गणपती बाप्पा मोरया. आणि हे ॲक्च्युली मस्त केलं आहे, कारण खालून गणपती ॲक्च्युली तो नजरेत नाही पडत, जो इथून मस्त दिसतोय. भारी. चला जाऊया आपण. आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आणि सर्वात महत्त्वाचं दाखवायचं म्हणजे हे बघा, आलेल्या सर्व गणेश भक्तांना मोफत चहा आणि अल्पाहार नाश्ता. मी ते विचारलं तर रात्री 9 ते सकाळपर्यंत या ठिकाणी असतो मोफत चहा आणि नाश्ता. तर तुम्ही साकीनाक्याच्या महाराजाच्या इथे जर तुम्ही रात्री ते सकाळपर्यंत आलात तर इकडलं तुम्ही नक्की लाभ घ्या. नमस्कार दादा.
नमस्कार, अजित पद्मन.
हां, नाव का तुमचं? अच्छा, इथे अजित दादा आहेत आणि सोबत सर्व या मंडळाचे कार्यकर्ते वगैरे आहेत.
हो,
मला सांगा, साकीनाक्याच्या महाराजाची स्थापना कधीची आहे?
1984. हो,
1984ची. मी ॲक्च्युली ही मूर्ती फक्त सोशल मीडियावरती बघितली होती आणि प्रभादेवीपासून इथे शोधत शोधत इथपर्यंत आलो.
ओके,
पण आलेल्याचं जे म्हणजे कष्ट होते ना, ते इथे आल्यावर फळाला मला वाटले, कारण खूप सुंदर मूर्ती आहे.
बरोबर. हो हो, येस येस, कुणाल पाटील.
मूर्ती काय कृणाल पाटील यांनी बनवली ना? हां, मूर्तीची हाईट किती आहे तरी?
मूर्तीची यंदा हाईट आहे 38.
38 फुटाची.
येस.
जबरदस्त वाटते एकदम. काय सांगाल तुम्ही साकीनाक्याच्या महाराजाबद्दल?
हो, मी साकीनाक्याच्या महाबद्दल एवढंच सांगेल की ज्या वर्षी या मंडळाची स्थापना झाली त्यावेळेस जर पूर्वी तुम्ही बघितलं तर इथे पूर्ण जंगल टाईप होतं. तर याची जी सुरुवात केली ती इथले आदिवासी जे बांधव आहेत त्या लोकांनी केली.
ओके.
मग ते हळूहळू जाऊन पुढे जाऊन एवढी मोठी ती मूर्ती आम्ही आणू शकलो.
अच्छा,
पण आम्ही जेव्हापासून हे मंडळ स्टार्ट केलं आणि जे मूर्ती फक्त मोठी नाही आणली तर त्याच्यासोबतच आम्ही बाकी सोशल मीडियासारखं पण कामं केली.
हां, ते महत्त्वाचं असते.
तर जे भाविक येतात रात्री ते कसे दमून येतात, रात्री फिरतात, त्यांना भूक लागते, त्यांना थोडं सहाऱ्याची गरज असते. तर आम्ही ते चहा नाश्त्याची मोफत सेवा एक उपलब्ध करून दिली.
हां, ते रात्रीपासून सकाळपर्यंत असेल.
तर आमचं हो, ती पूर्ण रात्रीपासून ते सकाळपर्यंत अनलिमिटेड नाश्ता आमच्या इथे फ्री असतो.
क्या बात आहे.
हो, ते पण कसं असतं, जसं आरती संपली आमची संध्याकाळची, त्याच्यानंतर 1 तासानंतर आम्ही बनवायला ते स्टार्ट करतो.
अच्छा, ॲक्च्युली हे मला सांगायला तुम्हाला नक्कीच आवडेल की काही काही मंडळ असे आहेत जिथे प्रसाद पण नशिबी नसतो. तुम्ही मोफत नाश्ता, मोफत चहा देतात, खूप मोठी गोष्ट आहे आणि आलेल्या प्रत्येक भक्तांना याचा नक्कीच उपयोग होतो. कारण कसं लोक रात्रीचे खूप फिरत असतात, भूक लागते आणि त्या त्या छोट्याशा माध्यमातून त्यांचे पैसेही वाचतात तेवढे.
हो हो, बरोबर,
आणि कसं एखाद्या मंडळाच्या इकडे असं मोफत भेटतं, कारण कसं रात्री त्यांच्याकडे पैसे असेल तर काय भेटू शकत नाही त्यांना.
पैसे, बरोबर बरोबर.
म्हणून.
पैसे असून फायदा नसतो. ॲक्च्युली कसं आहे ना, स्टॉल नसतात रात्रीच्या वेळेस, तर त्यांना ती उपलब्ध.
बरोबर आहे. हां,
आणि कसं आहे ना, हे आम्ही अनुभवलं आहे, कारण आम्ही जेव्हा लहान असायचो तेव्हा आम्ही परेल, लालबाग या साईडला जायचो, तर तिकडे आम्ही बघायचो की आमचे आईवडील जेव्हा आम्हाला काही खायचं असेल तर बघायचे की कुठं काय भेटतंय का, पण स्टॉलच नसल्यामुळे कुठं काय भेटतच नव्हतं.
बरोबर. हां
ती एक संकल्पना डोक्यात होती, त्याच्यामुळे आम्ही हे एक स्टार्ट केलं होतं की चला यार, आम्ही ॲटलिस्ट पोहे तरी देऊ भक्तांना.
हां,
तर आमचा एवढा प्रयत्न असतो की चला जे कोण येतील त्यांना आम्ही ते देऊ.
बरोबर आहे. नाही, मस्त आहे. असं तुम्ही वर्षानुवर्ष करत राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशीच मूर्ती दरवर्षी करत राहा, म्हणजे आमच्यासारखे भक्त तुमच्यापर्यंत येतील.
<laughs> आता ते कुणाल पाटील वर
ठीक आहे, चालेल. गणपती बाप्पा.
मोरया.
तर चला आता मी निघतो आता इकडून, पण एक नक्कीच विचार असं वाटेल ज्याचा मी समस्येला ज्याला मी तोंड दिलं.
हो,
समजा कोणाला इथे पोहोचत असेल साकीनाक्याच्या महाराजाला तर कोणते कोणते सोर्स असतील?
कसं आहे ना, साकीनाकाच्या महाराजा जिथे बसला आहे त्याच्या 5 मिनिटाच्या अंतरावर साकीनाका मेट्रो स्टेशन आहे.
ओके,
जर तुम्ही पवई साईडने येतात आहे तर तिकडे समोर जर एअरपोर्ट रोडला आलात तर एअरपोर्ट पण जवळच आहे.
हां,
तर एअरपोर्ट आता दादर रोडनं जर यायचं असेल तर तिथे एक मेट्रो स्टेशन नवीन चालू झाली अंडरग्राऊंड.
अंडरग्राऊंडवाले. हां हां,
येस येस, मग तुम्ही तिकडून पण इथे येऊ शकता. हार्डली वॉकिंग 10 मिनिटाचा रस्ता आहे.
अच्छा.
हो, रेल्वे स्टेशन तुम्हाला बघायला गेलं तर अंधेरी पण आहे आणि कुर्ला पण आहे किंवा विद्याविहार.
आणि रेल्वे स्टेशन जर ओके, त्या तिघांच्या पण मधल्या डिस्टन्समध्ये पडते.
येस येस, हो हो हो, thank you thank you.
ठीक आहे, चालेल चालेल, thank you. भेटून मस्त वाटलं. चला तरी बघा, साकीनाक्याच्या महाराजाच्या इथून बाहेर आल्यावरती आता आम्ही चाललो आहोत साकीनाक्याच्या विघ्नहर्त्याजवळ. आणि असं ऐकलं की ही मूर्तीसुद्धा खूप उंच आहे, म्हणून इथे जायचं ठरवलं. चला, पहिला असं वाटलं विमानामध्येच जातोय आता. आणि बघा इथे पण अशा प्रकारे उंच वरतून बघण्यासाठी मूर्ती केलेलं आहे, म्हणजे ही मूर्ती पण उंचच असणार आहे. बघूया. ओ my God, अरे ही पण भारी वाटते ना.
एक नंबर वाटते.
साकीनाक्याचा विघ्नहर्ता, खूप उंच अशी मूर्ती आहे, भारी.
इथे अजून मूर्ती आहे का मोठी?
गणपती बाप्पा मोरया.
हा भाऊ.
खालती आपण बघू शकतो या ठिकाणी इथे शेषनाग आहेत आणि शेषनागावरती एका पायावरती गणपती नाचतोय आणि हातामधून लक्ष्मीची बरसात करतोय. भारी, बरं झालं या ठिकाणी आलो. ॲक्च्युली आम्ही ते साकीनाक्याच्या महाराजाच्या इकडे गेलो ना, त्यांच्याबद्दल सांगितलं आणि ही पण खूप उंच मूर्ती आहे, ही पण आवडली मला जबरदस्त. आणि इथे बघू शकतो यांचे मूर्तिकार आहेत, मूर्तिकार प्रसाद कदम आणि श्री अभिषेक तोडणकर. कदम आर्ट्सची मूर्ती आहे आणि मस्त वाटली. ॲक्च्युली हे वरती गेले ते बरं झालं, कारण खालती गेल्यावरती ना आपल्याला ती मूर्ती दिसणार पण नाही. चला जाऊया तरी पण खाली. आता आपण साकीनाक्याच्या विघ्नहर्ता चरणाजवळ आलेलो आहे आणि गणपतीच्या जवळून ही आता तुम्हाला गणपतीची मूर्ती दाखवतो. बापरे, खूप उंच मस्त मूर्ती. इथून तुम्ही खालतून दर्शन घेऊ शकतात आणि मूर्ती बघण्यासाठी वरतून दर्शन घेऊ शकतात. चला जाऊया बाहेर.
तरी बघा, आता आपण साकीनाक्यामधल्या चालू आहोत. खैरानी या एरियामध्ये पोचलो आहोत, खैरानीच्या राजाच्या इकडे. हे खैरानीच्या राजाचे सगळे आगमनचे फोटो या ठिकाणी लावलेले आहेत आणि इथे हा मोठा मंडप आहे. इथून आपल्याला या ठिकाणून प्रवेश करायचा खैरानीच्या राजाच्या दर्शनासाठी. चला, गणपती बाप्पा मोरया. ॲक्च्युली मी खैरानीच्या राजाला इथे मी फर्स्ट टाईम आलो आहे. आपल्यासमोर आहे खैरानीचा राजा. खैरानीच्या राजाची मूर्ती तशी बघायला गेली तर हाईटला थोडीशी कमी आहे, पण त्याची आपण प्रभावळ बघू शकतो. जगन्नाथ रूपी या ठिकाणी प्रभावळ आहे आणि गणपतीवरचे जे डिटेल काम केलं आहे ना, एक नंबर केलं आहे. म्हणजे बाजूची प्रभावळ असू दे, गणपतीच्या चेहऱ्यावरचं, मुकुटावरचं, हातावरचं, पायावरचं सगळं जे डायमंड वर्क केलं आहे ना, ते एकदम मस्त वाटतं. आणि गणपतीचा जो गळ्यातला हार आहे ना, तो पण भारी वाटतो आहे. म्हणजे गणपतीचं एवढं डिटेल वर्क होतं ना, जे मी सोशल मीडियावरती बघितलं, त्याच्यामुळे म्हटलं की या गणपतीच्या इकडे जाऊन आपण नक्कीच भेट देऊया. खूप मस्त मूर्ती वाटते. गणपती बाप्पा मोरया. कशी वाटली?
एक नंबर वाटतो मग.
हां, ॲक्च्युली हाईटला लहान आहे ती, पण हां एक नंबर वाटते.
लहान आहे पण डिटेलिंग एक नंबर केली.
आणि आजूबाजू तसे सगळं बॅनरच लावलं आहे, पण तो अशा प्रकारे देखावा केलेला आहे जगन्नाथच्या इकडला. मस्त वाटतं. गणपती बाप्पा मोरया. आता आपण इथून खालते उतरणार गणपतीचं त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी. ही इथे पूजेची मूर्ती, ती सुद्धा खूप सुंदर वाटते. या ठिकाणी तुम्ही खैरनाच्या राजाचे चरण स्पर्श करू शकतात. आणि इकडली गणपतीची मूर्ती खूप सुंदर. गणपती बाप्पा मोरया. तर हे बघा, आता आपण आलो आहोत मुंबईच्या पेशव्याजवळ. हा आहे मुंबईचा प्रवेशद्वार आहे या ठिकाणी मुंबईच्या पेशव्याचा. इथे येण्यासाठी तुम्ही विलेपार्ले स्टेशनवरनं येऊ शकतात. विलेपार्ले स्टेशनवरनं ईस्टला 15 मिनिटाच्या अंतरावरती हा मुंबईचा पेशवा म्हणून मंडळ आहे. हे इथे मुंबईच्या पेशव्याच्या प्रवेशद्वाराजवळ या ठिकाणी सर्व लावलेलं आहे, ज्यांना आजपर्यंत सर्व या म्हणजे इको फ्रेंडली गणेशोत्सवातर्फे सगळे काही ना काही अवॉर्ड्स भेटलेले आहेत. भारी ना, केवढे आहेत, मजबूत.
एक नंबर वाटतो.
आता आपण पोहोचलो आहोत मुंबईच्या पेशव्याजवळ आणि तुम्हाला आता मुंबईच्या पेशव्याची मूर्ती दाखवतो. हे बघा, मुंबईच्या पेशव्याची कागदी मूर्ती आहे, खूप भव्य स्वरूपामध्ये आहे आणि संपूर्ण म्हणजे कुटुंब या ठिकाणी दाखवलेलं आहे या ह्याच्यामध्ये गणपतीमध्ये. इथे आपण बघू शकतो, इथे हा नंदी आहे आणि नंदी हा रथ संपूर्ण खेचतोय. इथे गणपतीच्या पायाखाली या बाजूला इथे आपल्याला उंदीर पण दिसतोय. या ठिकाणी सिंह आहे आणि गणपती या रथावरती बसलेला आहे. इथे आपण बघू शकतो गणपतीचा भाऊ कार्तिकेय आहे आणि त्याच्या त्या बाजूला तिथे मागच्या बाजूला शंकर आणि पार्वती आहे आणि खूप मस्त स्वरूपामध्ये गणपती बसलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. कागदाची इको फ्रेंडली मूर्ती, मुंबईचा पेशवा. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव सुनील दिगंबर मयेकर, मुंबईचा पेशवा बाळगोपाळ मित्र मंडळ या मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी काही वर्ष जबाबदारी सांभाळत आहे.
हां, नाव का तुमचं?
माझ्या मंडळाचं यावेळेला 38वं वर्ष आहे आणि गेले 18 वर्ष आम्ही कागदी गणेश मूर्ती ही स्वहस्ते मंडळाचे मूर्तिकार राजेश दिगंबर मयेकर आणि दिगंबर मयेकर यांच्या कलेतून ही आम्ही मूर्ती 23 फुटी मूर्ती यावेळेला गणेश मंडळांसमोर, या गणेश भक्तांसमोर आम्ही घेऊन येत आहोत.
ओके. अच्छा, हां, आणि खूप मस्त वाटते ॲक्च्युली. आणि संपूर्ण कुटुंब दाखवलं आहे ना ह्याच्यामध्ये.
यावर्षी काहीतरी वेगळा विषय म्हणजे गणपती बाप्पा येताना एकटेच काय येतात, म्हणून यावेळेला सगळं कुटुंब, कार्तिक आहे, आपले नंदी आहेत, सिंह महाराज आहेत, शंकर पार्वती चे रूप घेऊन स्वतः शंकर पार्वती आहेत, हे सगळं दाखवण्याचा इथे छोटासा प्रयत्न आम्ही केला आहे.
हां हां, आणि या मूर्त्या सर्व जे चलचित्रित असतात ना?
हो, सगळ्या चलचित्र आहे.
ओके, आता तर चलचित्र बंद आहे, पण समजा कोणाला बघत असेल त्याचं टायमिंग वगैरे काय असतो का?
टायमिंग रात्री 8 ते सकाळी जोपर्यंत गणेश भक्त असतील तोपर्यंत आम्ही चलचित्र दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you, खूप छान माहिती दिला. गणपती बाप्पा.
मोरया.
तर हे बघा, आता पावसाला सुरुवात झाली आहे आणि आम्ही पोचलो आहोत अंधेरीच्या राजाजवळ, जो आझाद नगरमध्ये बसतो आणि खूप प्रसिद्ध आहे. आता आपण पोचलो आहोत अंधेरीच्या राजाच्या या प्रवेशद्वाराजवळ. श्री कष्टभंजन देव सत्य आहे आणि जबरदस्त असा आहे या ठिकाणी प्रवेशद्वार वाटतोय. खूप मस्त असं काम केलं आहे, रेखीव काम केलं आहे आणि अशा प्रकारे काम केलं आहे की असं वाटतं की या परमनंटच्याच इकडल्या एखाद्या मंदिराचा हा प्रवेशद्वार आहे. इकडे बघू शकतो आता दुपार झालेली आहे आणि या ठिकाणी ही लाईन आहे. तर इथे आता आम्ही अंधेरीच्या राजाच्या इथे लाईनीमध्ये राहिलेलो आहे. बघूया लाईनीला किती वेळ लागतोय तो. आल्या आल्या इथे उजव्या बाजूला या ठिकाणी चप्पल ठेवण्याची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकतो तिकडे जेमिनीतर्फे या ठिकाणी असा मोदकचा या ठिकाणी शेप केलेला आहे. बघूया आपल्याला लाईनीला किती वेळ लागतोय तो. बघा, आपण आता आतमधल्या एरियामध्ये आलो आहे. एवढी लाईन आहे पण लाईन मुवमेंट चांगली चालू आहे. मस्त ओपन स्पेस आहे आणि समोर त्या ठिकाणी बजरंग बली आहे. बघूया आपला कधी नंबर लागतोय. अंधेरीच्या राजाचं यावर्षी 60वं वर्ष आहे, म्हणजेच हिरक महोत्सवी वर्ष आणि देखावा खूप सुंदर केलेला आहे. आणि तो समोरचा बजरंग बली आहे ना, तो एक नंबर वाटतोय. रात्री लाईटिंगमध्ये अजून भारी वाटेल. आता आपला नंबर लागतोय. इथे आपण बघू शकतो हाफ पॅन्ट आणि शॉर्ट घालून या अंधेरीच्या राजाच्या दर्शनाला इथे तुम्ही येऊ शकत नाही. आता आपण आलो आहोत अंधेरीच्या राजाच्या इकडे. नवसाला पावणाऱ्या या अंधेरीच्या राजाची या ठिकाणी आपण बघू शकतो तुलादान आहे. म्हणजे जे जे नवस करतात आणि त्यांचे नवस पूर्ण होतात ते या ठिकाणी त्यांच्या इच्छेप्रमाणे काय ते देत असतात यथाशक्तीप्रमाणे. तर इथे अशा प्रकारे आहे. त्याचा टायमिंग कधी असतो त्याची कल्पना नाही, बघूया विचारण्याचा प्रयत्न करूया. आणि इथे संपूर्ण हा गाभारा आहे जो अंधेरीच्या राजाचा, आणि समोर आपण अंधेरीच्या राजाचं दर्शन घेऊ शकतो. गणपती बाप्पा मोरया. ॲक्च्युली अंधेरीचा राजा आपल्याला आगमनाच्या वेळेला भेटला होता भारत माताला. तर इथे आपण बघू शकतो अंधेरीचा राजा आपल्या समोर आहे. आपण बघू शकतो गणपतीच्या अंगावर खूप सारे सोन्याचे दागिने आहेत आणि मस्त वाटतंय गणपती. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण अंधेरीच्या राजाचं दर्शन घेतलं. अंधेरीच्या राजाचं सांगायचं म्हणजे अंधेरीचा राजा हा अनंत चतुर्दशीला विसर्जन होत नाही. अनंत चतुर्दशीच्या नंतर जी संकष्टी चतुर्थी असते ना, त्या दिवशी तो विसर्जन होतो. म्हणजे यावर्षी तो आहे 10 सप्टेंबरला. तर तुम्ही 10 सप्टेंबरपर्यंत अंधेरीच्या राजाचं दर्शन घेऊ शकता.
तर हे बघा, इथे आपलं आता दुपारचं दर्शन या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि ही लाईन आहे. माझ्या लाईनला लागली 15-20 मिनटं. I think रात्रीची ही लाईन खूप असणार आहे. तर तुम्ही अंधेरीच्या राजाला नक्की भेट द्या, मस्त इकडे केलं आहे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. ॲक्च्युली या व्हिडिओमध्ये आपण खूप लांब लांबचे गणपती आपण डिसाईड केले होते. स्टार्टिंगला मला कंटाळा आला होता जे साकीनाक्याच्या महाराज इथे पोचलो जेव्हा, पण जेव्हा मी पोचलो आणि त्याच्यानंतर जो गणपतीची मूर्ती बघितली ना, ती मला जबरदस्त वाटली. मी पहिला गेलो साकीनाक्याच्या महाराजांच्या, गेलो साकीनाक्याच्या विघ्नहर्त्याजवळ, मुंबईचा पेशवा बघितला आणि अंधेरीचा राजा. ॲक्च्युली या व्हिडिओमध्ये मी जे गणपतीचं दर्शन घेतलं होतं ते मी आजपर्यंत कधीच या मंडपामध्ये येऊन बघितले नव्हते, फक्त मुंबईचा पेशवा सोडून. तर बाकीचे गणपती मला मस्त वाटले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साकीनाक्याचा महाराजा या वर्षीच्या गणेशोत्सवातली अप्रतिम अशी मूर्ती होती, ज्याचे मूर्तिकार होते मूर्तिकार कुणाल पाटील आणि भव्य दिव्य खूप उंच आणि सुबक मूर्ती होती. तर हा व्लॉग मी आता इथे थांबवतो. हा व्लॉग कसं वाटलं नक्की कळवायचे, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया, मोरया, मोरया.